विधानसभा अध्यक्षाने काही निरीक्षण नोंदवलेले आहेत त्याच्यानुसार उभाटा गटाने राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक घेतली नाही प्रमुखाला सर्वोच्च अधिकार देणे लोकशाहीला घातक आहे असं म्हटलेलं आहे आणि त्याचबरोबर ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना हटवल्याचं मान्य करता येणार नाही असं म्हटलंय महत्वाची गोष्ट हीच आहे की जर मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून त्यांना दिलं तर ह्यापेक्षा हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही जसं मी सांगितलं की आजचा दिवस महत्वाचा आहे मला वाटतं आज पण आता रिडिंग चालू आहे जास्तीच बोलण्यापेक्षा एकच महत्वाचं याच्यात एक हे देशासाठी मोठे संकेत आहेत की येणार दोन हजार चोवीस मध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली घाणेडं राजकारण लेजिटिमाइज झालं खोक्यांचं राजकारण लेजिटिमाइज झालं तर आपलं संविधान भाजपला बदलायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिले संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान आहे हे स्पष्ट होईल पक्षप्रमुखांचा एवढे वर्ष जेव्हा राहुल नार्वेकर आमच्यात होते मग ते कुठच्या पक्षप्रमुखाचे आदेश घेत होते कुठच्या पक्षप्रमुखांच्या तिकीटवर लढत होते फॉर्म कोणाकडून घेत होते हे तरी त्यांनी लक्षात ठेवा आणि मला वाटतं एवढं निर्लज्ज हत्या लोकशाहीची दिवसा ढवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहास पाहिजे ठाकरे उलट तपासणीला उद्धव ठाकरे हजर राहिले नाहीत त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिज्ञापत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते पत्र आम्ही ठरवतोय असं देखील त्यांचं मला वाटतं उलट तपासणी आता या सरकारची खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहे पण आता जास्ती अपेक्षा आहे जनतेकडून काय दोन हजार अठरा मध्ये जे काही नेमणूक झालेली आहे घटनेला आणि राष्ट्रीय कार्यकारिणीला सगळ्यात मोठ अधिकार असताना पक्षप्रमुखांना अधिकार देता येणार नाही अशा गोष्ट अशी आहे की ते सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग हे आपण पाहिलं असेल इलेक्शन कमिशन कडे दिलेलं आहे आणि हे सगळंच आपल्या डोळ्या देखत होतं आपण देखील तिथे होतात मुख्य गोष्ट पुन्हा एकदा आहे की जगाला आता कळलेलं आहे की आपल्या देशात लोकशाही मारली गेलेली आहे हिटलरशाही सुरू झालेली आहे

शर्वरी सबस्क्राइब करा तिचा सागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत